गाईज, पप्पाच्या पाया पडायला लागलेत सगळे, आता मी पण पडतो. Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मी दिवसभर घरीच बसलोय कारण की थोडं फर्निचरचं काम सुरू आहे आतमध्ये. आणि परी आता आले कुठे तर चालले <laughs> आणि मला म्हणते मामा मी कशी दिसते, व्हिडिओ सुरू कर, म्हणून मी व्हिडिओ सुरू केला.
आवरून चालले.
तसं आज करायचाच होता.
आ, तू पण छान दिसतोय दाढी ही केल्यावर.
<laughs> गाईज, मला ही शेव करायला परीने सांगितलेलं, म्हटलं की किती केस आले तुला इथं, दाढी कर, म्हणून मी आज सकाळी जाऊन क्लीन शेव केलाय. आणि आज गाईज आज रात्री जायचं आहे बिल्डिंगवर, कारण की वीस चाळीस मला वाटते वारकरी आले ते, त्यांची राहण्याची वगैरे सगळी सोय केली, जेवणाची पण व्यवस्था तिथं आहे. मग आज रात्री तिथं जेवणार आहे आम्ही. गाईज आता रात्र झाले, कामगार सगळे गेलेत, पप्पाचा फोन येत होता, आम्ही चाललोय आता. ताय आणि माझी मोठी ताय, चला मग चला. गाईज ताई गाडी चालवायला लागले म्हणून आम्ही मागं राहिलोय. ही लय हळू गाडी घेते, मी असतो तर आम्ही ताईच्या पुढे गेलो असतो. आमची मोठी ताई आमच्या पुढे आहे आणि आम्ही माग आहे. गाईज पळव ना गाडी, गाडी पळव. गाईज ही तर लय हळू गाडी चालवते, पळवतच नाही. काय पण म्हणा तिचंच खरं असतंय बाबा, ऐकतच नाही माझं. आम्ही आलो आमच्या atpadiच्या मेन ग्रामपंचायती पुढं आणि परी बोलते इथं
लय मज्जा येते, तुम्हाला काढायला आवडतं.
ओय बाय हाय
बाय. तुम्ही पण असेच व्हिडिओ करत जावा. तुम्ही पण मा- आमच्या मामाला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा.
हाय हाय बाय.
बाय.
फायनली आम्ही अपार्टमेंट वर पोहोचलोय आणि हे अपार्टमेंट आहे जिथे की आज भजन होणार आहे आणि सगळे वारकरी आलते.
आमची
मग ते इथं काल एक म्हणत होते की भाडेकरू म्हणत होते की त्यांची राहायची सोय करायची आहे, मग इथं राहायची सोय आज त्यांची आणि जेवणाची पण सोय झाली मस्तपैकी.
आम्ही
मग ते आज भजन करणार आहे ते इथं आणि आम्ही आलोय आता.
आम्ही आम्ही मोठ्यानं जय श्रीराम बोलणार आहे आता.
आणि <laughs> आणि अपार्टमेंट मधल्या सगळ्या गाड्या बाहेर काढल्या त्या आणि आत भजन सुरू आहे कारण की आत स्पेस करण्यासाठी. चला आता बघूया मग सगळा माहोल कसा आहे आत जाऊन. सगळेजण बसले तिथं, पप्पाला मध्ये थांबवलंय, पप्पा मध्ये थांबले. हे भारी आहे की मला माहित नव्हतं पप्पा मध्ये उभा राहिलेत. पप्पा मध्ये उभा राहिले तर मला तर सरप्राईज मिळालं की मला काही प्लॅन नव्हता, काय सगळ्यांनी मिळून उभा केला असेल मध्ये, थांबले तर मध्ये. आता गाईज पप्पाच्या पाया पडायला लागलेत सगळे, आता मी पण पडतो.
गाईज आता जेवणाची पंगत बसले आणि पहिला मान वारकऱ्यांना, पहिल्यांदा वारकऱ्यांची पंगत, परत ना आम्ही जेवणार. चला आता मस्तपैकी जेवायला सुरुवात झालेली आहे. मी आता जेवायला बसलोय आणि आता तुम्हाला दाखवतो की जेवणामध्ये काय काय आहे. चपाती, लॅपसी, आमटी, भात, जिलेबी आणि खारं वांग. गाईज मस्तपैकी आता जेवण झालंय आणि मी वरच्या फ्लोअरवर आलोय तुम्हाला दाखवायला की अपार्टमेंटमध्ये कशा रूम आहेत त्या. अशा रूम आहेत, एका फ्लोअरवर चार रूम आहेत त्या. आणि जे आपले वारकरी आहेत ना ते सगळे जे पुरुष आहेत ते त्यांना खालची रूम दिली आहे ग्राउंड फ्लोअरची. आणि असं तीन फ्लोअर आहेत आणि खाली पार्किंगमध्ये एक रूम आहे ती त्यांना दिले आणि ज्या लेडीज आहेत त्या त्यांना एक वरची एक रूम दिले. मग त्यांची मस्तपैकी राहण्याची सोय झाली. आणि आजचा दिवस छान होता गाईज, वातावरण एकदम सुंदर झालं, <laughs> वारकरी आलते, त्यांचं भजन कीर्तन ऐकलं, मस्तपैकी जेवण झालंय, आता पोट भरलंय माझं. तर आता मी घरी जाणार आणि झोपीत जाणार. Thank you so much for watching my vlog guys, bye bye.